याचा. ओके, एक प्रश्न विचारू का? बरोबर. भारतामध्ये small finance bank किती आहे रे? लघु बँका किती आहे? किती आहे? एक सांगा. नाही नाही, एक सांगा किती आहे? किती? 5. 5. हा, अजून सांगा किती आहे? किती? 12. हा, अजून सांगा किती आहे? किती आहे? हा 12. हा किती आहे? 12. किती? 12. लक्षात ठेवायचं, भारत हा 5 कुठून आणला? 5 कोण आहे? कसं काय 5? हा 7 6 म्हटलं तर काय हरकत नाही, कारण 6 काय बरोबर. पहिलं अपडेट लक्षात ठेवायचं, भारतामध्ये 11 small finance bank आहे. किती? 11. बरोबर. मी 8 दिवसाआधीच ही नोट्स बनवली, त्यामध्ये मी स्वतः 12 लिहिलं, बरोबर. पण त्याच्या महिन्याभराआधी 11 झाल्या होत्या. मी काय बोललो कळलं का? अरे समजलं का रे? आपलं पुस्तक घेऊन आलं नवीन. Is that clear? त्यामुळे त्याच्यामध्ये हे कशाला, हे बघा ना, हे बघा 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 कशाला, हे बघा आहे 12 आहे दिसते, बरोबर. हे पुस्तक मला सांगा, खूप झालं 3-4 दिवसाआधीची ही नोट्स आहे, बरोबर. पण त्याच्या महिनाभराआधी काय झालं माहितीये का? 12च्या 11 झाल्या. मला शिकवायचं दुसरं आहे, मला शिकवायचं काय आहे की स्मॉल फायनान्स बँकेला जर युनिव्हर्सल बँकेला मध्ये मर्ज करायचं असेल तर त्यासाठी नवीन गाईडलाईन आलेली आहे, उसके ऊपर बात करेंगे, बरोबर. पण इथं बघा विषय काय झाला, विषय हा झाला, हे बघा 7 नंबरची आहे ही AU small finance bank आणि फिन केअर कुठे बघा बरं लिस्टमध्ये किती? 8. ह्या दोन्हीचं मर्ज झालं 1 एप्रिल 2024 पासून ते लागू पण झालं, ओके. आणि मार्च महिन्यामध्ये कार्यक्रम सुरू पण झाला. हा, ह्या दोन्ही मर्ज झाल्या, ह्या दोन बँका, म्हणजे आता 12 वरून किती झाल्या असेल? 11. Is that clear? त्यामुळे पहिल्यांदा लिहा, पुढीलपैकी कोणत्या दोन स्मॉल फायनान्स बँका या मर्ज झाल्या, त्यातली पहिली बँक म्हणजे कुठली? AU, okay, small finance bank, आणि नंबर 2 कुठली? Fin care small finance bank. या दोन्ही एकमेकांमध्ये मर्ज आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, सेम प्रश्न आयोगाने विचारला होता आणि सेम तेव्हाही असंच झालं होतं. काय तिथं दिलं होतं 1 लाख, नंतर मर्यादा किती झाली? 2 लाख. पण ठीक आहे, आयोगानं मग ते ज्या दिवशी प्रश्न विचारला त्यानुसार तो उत्तर दिलं होतं. ठीक आहे, चला हे मी नंतर मी लिहून देतो, हे लिहून देतो नंतर, मला शिकवायचं दुसरं आहे. फक्त लक्षात ठेवायचं, भारतामध्ये स्मॉल फायनान्स बँक या किती आहे? 12 नाही, सध्या किती आहे? 11 आहे. ठीक आहे, चलो बघा, जे नवीन बुक येऊन राहिलं त्यामध्ये स्मॉल बँक आणि पेमेंट बँक आपण काय केलं आहे, स्वतंत्रपणे चॅप्टर दिलेला आहे. जे तुम्हाला आता इंडेक्स 30 पेज 30 चॅप्टरचा इंडेक्स आहे तुमचा आता, तर त्या प्रकारे आपलं ते आहे ते. ठीक आहे, मी नंतर बोलतो, लक्ष द्या. आता बघा, जेव्हा आपण small finance bank म्हणतो, ज्याला तुमच्या पुस्तकाच्या भाषेमध्ये म्हणतात लघु बँका, लघु वित्त बँका, त्याबद्दल मी जास्त उहापोह काही करणार नाही. टेलिग्रामवर ऑलरेडी नोट्स आहे, एक वेळा तुम उसको पढ़ लेने का. मी कोर पार्टवर फोकस करतो. काय कोर पार्ट आहे तर बघा, स्मॉल फायनान्स बँकेसाठी 2014 मध्ये ओके गाईडलाईन आली होती. 14-15च्या बजेटमध्ये भारतामध्ये पहिल्यांदा असं म्हटलं गेलं होतं की भारतामध्ये स्मॉल फायनान्स बँकेची स्थापना करायची. उद्देश होता वित्तीय समावेशनाला काय देणे चालना, आर्थिक समावेशनाला, सामाजिक समावेशनाला काय देणे चालना. चला कळली इथपर्यंत. त्यानुसार 2016 मध्ये स्मॉल फायनान्स बँक या ऍक्टिव्हेट झाल्या. पहिली स्मॉल फायनान्स बँक 2000 किती मध्ये आली? 16 मध्ये. Is that clear? 2024 मध्ये आरबीआयनं काय केलं, थोडी न्यू गाईडलाईन आणली. आता न्यू गाईडलाईन कशा संदर्भात आहे तो आजचा आपला ओके या जलशाचा विषय आहे. Is that clear? New guideline आहे की जर समजा स्मॉल फायनान्स बँकेला जर युनिव्हर्सल बँकेचा दर्जा पाहिजे असेल, त्यामुळे पहिला प्रश्न येतो, what is the फरक between small finance bank and universal bank? किंवा एक्सपेक्टेड प्रश्न आहे. मी काय म्हटलं तुम्हाला, आलेल्या प्रश्नावर बघायचं बरोबर आणि येणाऱ्या प्रश्नावर तुटून पडायचं. आपलं उलट आहे, आलेल्या प्रश्नाला आपण पाठांतर करतो, येणारे प्रश्न नवीन परीक्षेसाठी आपण तयार करतो. तसं करायचं नाही बरं का, बरोबर. पहिला प्रश्न, what is वैश्विक बँक? युनिव्हर्सल बँक म्हणजे काय? ओके बरोबर बघा, युनिव्हर्सल बँक म्हणजे पॉईंट नंबर 1, जी बँक ठेवी, कर्ज यासारख्या सुविधा देते, सोबत विमा व भांडवली बाजारासंबंधित सुविधा देते. म्हणजे एका वाक्यात सर्व प्रकारच्या वित्तीय सुविधा देणारी बँक म्हणजे युनिव्हर्सल बँक. उदाहरणार्थ तुम्ही शब्द ऐकला कधी डीमॅट अकाउंट, ज्याच्या सहाय्यानं आपण ट्रेडिंग करतो, शेअर मार्केटिंग करतो तुमच्या भाषेमध्ये, ते फक्त युनिव्हर्सल बँकेचं असते, या बँकेचं राहत नाही, बरोबर. उदाहरणार्थ इन्शुरन्स बँक देऊ शकते, ही देऊ शकत नाही, बरोबर. म्हणजे सर्व प्रकारचे व्यवहार करणारी बँक म्हणजे युनिव्हर्सल बँक आणि अल्प प्रकारचे व्यवहार करणारी बँक म्हणजे काय, स्मॉल बँक. परफेक्ट इथपर्यंत एकदम क्लिअर. हा प्रश्न अजूनपर्यंत आला नाही बरं का. वैश्विक बँक म्हणजे काय?
बरोबर नाही का? आणि लक्षात ठेवायचं, ह्या व्यापारी बँकेचा एक प्रकार आहे वैश्विक बँक. Is that clear? आता प्रश्न असा आहे, जर स्मॉल फायनान्स बँकेला जर युनिव्हर्सल बँकेचा परवाना पाहिजे असेल तर त्यासाठी RBIनं नवीन गाईडलाईन प्रसिद्ध केली आणि त्यानुसार जे AU bank आहे, जे 2 मिनिटापूर्वी तुम्हाला म्हटलं मी, ज्याचं मर्जर झालं, ती बँक त्याला क्वालिफाय झाली म्हणण्यापेक्षा ती क्वालिफाय आहे. काय आहे? क्वालिफाय. ज्याचा उहापोह आम्ही नंतर करतो, पण जस्ट पहिले मला सांगा आपला कीवर्ड काय, KPR काय आजचा, लक्षात आलं तुम्हाला? की परफॉर्म एरिया, ओके. त्यामध्ये बघा, आणि तुमच्या माहितीसाठी हे करंट कालचं नाही आहे, हा हे करंट 4 महिन्याचं आहे, काल दिसलं म्हणून आज शिकून राहिलो. अरे बाबा कळलं का रे? हे 4 महिन्याचं आहे, बरोबर नाही का? मी तुला काय सांगून राहिलो, जर इयरबुक मधनं न्यूज सुटली असे वांदे होते. मला सांगा, आता उद्या पुस्तक आपलं प्रिंटला जाणार होतं, आलाच ना 12 छापून त्याच्यात? अरे बरोबर नाही का? तर 12 छापून आलं असतं ना त्याच्यामध्ये. ही न्यूज 5 मार्च 2024 ची आहे, असेल गुगल काढा आणि बघा, आहे बरोबर, 5 मार्च 24 ची न्यूज आहे, म्हणजे या असे महिनाभर पहिले, बरोबर इथपर्यंत. ज्यामुळे जरा लक्षात ठेवा, आणि ही गाईडलाईन जी आहे ना आताची नाही आहे, 3 महिने आधीची आहे, पण ही आपल्याकडे अजूनपर्यंत अपडेट नव्हती. विषय कळलं? चला आता बघा, पहिली गाईडलाईन कोणती आहे, कशा संदर्भात लवकर सांगा. If the small finance bank convert into universal bank, बरोबर. पहिली म्हणजे लक्षात ठेवायचं, ती बँक ही भारतीयांची असावी. जवळपास सगळ्या बँका या भारतीयांच्याच बँका आहे. का बरं? कारण सध्या FDI तेवढं अलाउड नाही आहे. Is that clear? पहिलं, कारण जेव्हा स्मॉल फायनान्स बँक तुम्ही परवाना दिला होता त्यात पहिलीच अट होती 10 वर्षाचा काय असावा, त्याला भारतातला अनुभव असावा, त्यामुळे ती भारतीयांची ठरते. पहिला. दुसरा लक्षात ठेवायचं, त्याचं नेट कॅपिटल म्हणजे स्वतःजवळचे पैसे हे असावे 1000 कोटी. किती? 1000. आठवते, स्मॉल फायनान्स बँक स्थापन करायला 200 कोटी लागते, बरोबर. म्हणजे किती असावे? 1000. आणि तुम्हाला माहिती आहे का, युनिव्हर्सल बँक स्थापन करायला 500 कोटी लागते, यांना 1000 दिलं. म्हणजे याचा अर्थ हे जशी युनिव्हर्सलमध्ये कन्व्हर्ट होईल त्याच्यामधली टॉप असेल. हे बघा, मी नंतर बोलतो याच्यावर. चला, एक झालं, दोन झालं. नंबर 3, ग्रॉस NPA हे 3%च्या आत असावं, नेट NPA बरोबर हे 1%च्या आत असावं, बरोबर. ग्रॉस NPA 3%च्या आत, नेट NPA 1%च्या आत. सर हे ग्रॉस आणि नेटमध्ये फरक काय असतो सर? ग्रॉस आणि नेट मधला फरक हा असतो, NPA म्हणजे बुडीत कर्ज, सिंपल भाषेमध्ये. ग्रॉसचा अर्थ होतो बॅलन्स शीटमध्ये ढोबळ मानानं किंवा या वर्षी आमचं एवढं म्हणजे राहू शकते, आणि नेट म्हणजे काय, एवढं राहिलं. समजलं नाही समजलं? उदाहरणार्थ बा, टेस्टचा परफॉर्मन्स बघितला असता मला असं वाटते की माझा कट ऑफ फायनल मेरिट लिस्टमध्ये हा 65 यायला पाहिजे. ग्रॉस त्याला काय म्हणू शकतो आपण, तुमच्या भाषेत काय म्हणतात त्याला?
ग्रॉस तुमचा काय रे स्कोर, हा ग्रॉस स्कोर. आणि ऍक्च्युअल पेपर दिल्यानंतर जे तुम्ही चेक केलं घरी येऊन दुसऱ्या दिवशी, त्याला म्हणतात नेट स्कोर. ओके, विचारत नाही, घाबरू नका. चौथा सर्वात महत्वाचा याचा निकष आहे तो म्हणजे काय, तर बरोबर बघा, 5 वर्ष त्या बँकेनं सॅटिस्फॅक्टरी वर्क केलं पाहिजे, समाधानकारक वर्क केलं पाहिजे, बरोबर, त्या बँकेनं. ओके, आणि सहा सर्वात सहा नाही बे, 5 नंबर सर्वात महत्वाचं, या 5 वर्षापैकी लास्टच्या 2 फायनान्शियल इयरमध्ये ती बँक ही कशामध्ये असावी रे पोरो? प्रॉफिटमध्ये. समजलं? कशामध्ये असावी? प्रॉफिटमध्ये. Is that clear? एवढ्या निकषाची पूर्तता जर केली बँकेनं 100% ती स्मॉल फायनान्स बँक युनिव्हर्सल बँकेमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. Is that clear? बरोबर. साहजिक आहे ती खाजगीच असेल, कारण all small bank is a private bank. अरे सगळ्या स्मॉल बँक प्रायव्हेट आहे ना, गव्हर्नमेंटची एकही नाही याच्यामध्ये, बरोबर नाही का? पेमेंट बँक आहे वाटल्यास पोस्ट बँक ऑफ इंडिया, गव्हर्नमेंटची, पण स्मॉल बँक नाही आहे. तर या निकषावर ती कन्वर्ट होईल. काल काय झालं, बिझनेस लाईनचं मी एक एडिटोरियल वाचून राहिलो होतो काल, मी तुम्हाला क्लासच्या ग्रुपवर पण टाकलं, आठवते रेकॉर्ड करून. त्यामुळे तो त्यांना क्रिटिक्स केलं की बाग NPA वगैरे असं तसं. अरे म्हणलं नवीन गाईडलाईन कशी काय आली, मग मी बघितलं, मग हे दिसलं. Is that clear? या मग हे बघितलं, हे बघितल्यानंतर मग ते बघितलं, अरे ते तर मला बँक 11 बी झाल्या आपल्या, बँक झाल्या 11. ही न्यूज होती बरं का, मला आठवते त्यावेळेस. मग मी माझ्या नोट्स चेक केल्या, हे असे कागद चिठ्ठ्या, तर चिठ्ठ्यामध्ये होतं लिहून एका जागी. अरे म्हणलं असं आहे ते, आणि नेमकं असं झालं एखाद्या वेळेस तोच प्रश्न आला तर पुढीलपैकी भारतात स्मॉल फायनान्स बँका किती? 12. 12, स्कोर 48, 47, एक गेला. चला कळलं? तर that is लक्षात ठेवायचं तुमचा काय, ओके, या बँकेचा क्रायटेरिया आहे एकदम परफेक्ट, बरोबर. एक वेळा रिवाइज करा. हे नाही, स्मॉल फायनान्स बँकेसाठी नंबर 1 10 वर्षाचा अनुभव, स्मॉल फायनान्स बँक ज्याच्यावर मी लक्ष केलेलं नाहीये, नोट्समध्ये वाचून घ्या, बेसिक लेक्चरमध्ये आपण घेतलेला आहे. 10 वर्ष अनुभव. नंबर 2 नेट कॅपिटल किती, 100 की 200? 200 केलेला आहे. कळलं इथपर्यंत? चला कर्ज ठेवी, कर्ज ठेवी बरोबर नाही का, सॉरी कर्जाचं प्रमाण मला सांगा किती, 40 की 75? नाही समजलं. अग्रक्रम क्षेत्र कर्ज पुरवठा 40 की 75? किती? 75. युनिव्हर्सल बँकेला किती? 40. Is that clear? सहकारी बँकेला पण 75% हा प्रायोरिटी सेक्टर लेंडिंगचा हा दर्जा दिलेला आहे. चला कळलं? चला आता बघा युनिव्हर्सल बँकेला नंबर 1 भारतीय 1000 कोटी, ग्रॉस NPA, net NPA हा नाही विचारणार, 5 वर्ष सॅटिस्फॅक्टरी वर्क आणि किती, 2 वर्ष प्रॉफिटमध्ये. याच्या सर्वात महत्वाचं 1, 2 आणि 3, बस हे 3 क्रायटेरिया महत्वाचे याच्यात. आणि यानुसार AU bank ही लायबल ठरून राहिली. का बरं? कारण मर्जर झाल्यामुळे त्याचा कॅपिटल बेस वाढला, 2500 कोटी झाला.
एयू बँकेचा, आणि त्यांनाच अर्ज केलेला आहे. विषय कळली इथपर्यंत? आणि सेम त्यांनी पेमेंट बँकेसाठी पण दिलेला आहे बरं का. पेमेंट बँकेला पण तिथं फिनो बँक अप्लाय करून आली पेमेंट बँकेमध्ये. इथं कोणती बँक? AU bank. Okay, कोणती एयू बँक? ही बघा, हे ना AU small finance bank limited यांनी काय केलं आहे? अर्ज केलेला आहे. म्हणजे समजा आयोगानं जर एक्स्ट्रीम लेवलवर गेला, एक्स्ट्रीम म्हणजे ठरवलंच UPSC सारखं की कोणते नाही, काय विचारायचं, किती विधाने बरोबर आहेत, तर तो याची स्थापना डेट विचारू शकतो. का लिंक कशाहून लागली? कारण ज्या दिवशी स्थापन झालं, म्हणजे ही बँक ऍक्टिव्हेट झाली रे बाबा, स्थापन नाही, म्हणजे small finance bank, तिथून किती वर्ष पाहिजे? किती वर्ष? 5 वर्ष पाहिजे ना. अरे कळलं का रे? तर कदाचित 24 मधून तो मागे जाऊन अंदाजानं तुक्का पण लावू शकतो. चालू पोरगा, वरण भात पोरगा नाही, कोणता पोरगा चालू, समजा आलीच एखादी आपत्कालीन स्थिती, त्याला माहित आहे 5 वर्ष आधीचा क्रायटेरिया आहे, आणि आयोग पर्याय देताना तेवढी हिंट देतो बरं का, तो असा देणार नाही 17 18 19 20, तो काहीतरी हिंट देईल, हा बरोबर मोजेल 5 वर्ष मागे आणि त्याच्या आजूबाजूने आन्सर भडकून टाकेल. ठीक आहे, तर या प्रकारे हे small finance bank हे दिलं होतं. ओके, चलो चलो डन. हे बघा मी याच्यात दिलेलं आहे, हे बघा, ज्या पेमेंट बँका भारतीय बँक नियंत्रणाखाली आहे त्यांनी पास केले आहे त्यांना फिनो बँक ओके अर्ज केलेला आहे. हे पेमेंट बँकेसंदर्भातलं आहे. तर इथं कोणते बँक आहे? लघु बँकेसंदर्भात. चला कळलं, भारतात एकूण किती लघु बँका? 11, बरोबर. 2 काय झाल्या? मर्ज झाल्या. आपल्याला विचारणार नाही कोणत्या 2 मर्ज झाल्या, पण 11 मात्र नक्कीच विचारू शकते. चला ठीक आहे, ऑनलाईनवाल्यांना पोरांना काल तुम्ही एकदम तुफान त्याला काय म्हणतात रिस्पॉन्स केला. ही ऑफर चालू आहे, जे आज पहिल्यांदा बघत आहे, पण ऑफरच्या आधी पहिले ॲप डाउनलोड करून घ्या, त्यामध्ये फ्री सेक्शन नोट्सचा तो यूज करत चला. टॉपिक वाईज त्याच्यामध्ये बऱ्यापैकी नोट्स असतात. टेलिग्राम जॉईन आहेच तुमचा, ठीक आहे ना. चलो काही क्वेश्चन रे पटापट विचारा, एवढं चेक करून घेतो ऑनलाईनच्या पोरांचं. डन. बुक 8 दिवसात येऊन जाईल. Okay fine.